Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर मी इथे आली आहे पनवेल डीमार्टमध्ये, तर राशन भरण्यासाठी आली आहे. तर बघा आता मी ट्रॉली घेतली आहेत माझ्या कारभाऱ्यांनी आणि चलत आहेत ते. मी एक व्हिडिओ काढत आहे आणि इथं माझ्या कारभारी बघा साखर घेत आहेत आणि मी इथं व्हिडिओ काढत आहे. आणि बघा इथे मी सगळे सामान वगैरे, मी इथं शेंगदाणे वगैरे घेते. मला म्हटले की तू घे, आता मी घेते. चला म्हटलं मी पण बघते ट्राय करून. मग इथे मी जरा पोहे पण घेत आहे, 1 किलो पोहा. गर्दी खूप होती त्यामुळं थोडं व्हिडिओ काढायला प्रॉब्लेम होत होता, तरी पण मी तशीच काढत होते, तरी थोडा व्हिडिओ हलतोय, तर तुम्ही समजून घ्या मला. तर बघा इथे मी हिंग घेतला आहे आणि मला इथं सांबार मसाला हवा होता, तर मला काही सापडतच नव्हता, त्यामुळे मी इकडे तिकडे शोधत होते. आणि बघा थोड्याच वेळाने मला समोरच दिसला. हे म्हटले की हे बघ खाली बघ इथे आहे. बघा इथे मला सापडला शेवटी. मग आता मी घेतला आहे सांबार मसाला, मला हवा होता आहे एव्हरेस्टचा, तर एव्हरेस्टचा सापडला आहे. तर मी लिस्ट बघत आहे, माझ्या हातामध्ये लिस्ट आहे. आणि इथं मी राईस ब्रँड ऑइल घेतला आहे, 10 पाकिटं हवे होते, ते सगळे घेत आहे मी आता. आणि खूप छान छान पद्धतीने इथे सामान आहे आणि स्वस्त पण आहे. तसंच शॉपमध्ये बघा किराणा दुकानामधून आणायचे अगोदर, पण तिथे एवढं काही चांगलं सामान नव्हतं, म्हणजे कसं खराब यायचं आणि पैसे पण भरपूर लागायचे, थोडा रेट वाढूनच होता. आणि इथं डीमार्टमध्ये बघा रेट चांगला आहे, तसा एवढा पण नाही आहे, पण सामान पण खूप चांगलं आहे. आणि इथं मला घ्यायचं होतं गुलाबजामुन, गुलाबजामुन बघत आहे, पण 1 बाय गेट 1 फ्री होता, त्यामुळं मी इटमीचाच घेतला आहे. तर मला आणि काही ते इसेन्स वगैरे हवे होते, पण मला काय आवडले नाहीत. मग आता मी 2 इटमीचे गुलाबजामुनच घेतला आहे, 1 बाय गेट 1 फ्री असल्यामुळं. आणि मस्त 115 रुपयामध्ये मस्त भेटले आहेत 2. आणि इथं मी भांड्याचं साबण घेतलं आहे पतंजलीचं, ते पण खूप चांगलं आहे, हाताला झोमत वगैरे नाही, म्हणून मी तेच आणते कधी. आणि मी आता ट्रॉली घेऊन समोर येत आहेत. खूप गर्दी होती, त्यामुळं मी ह्या साईडला ट्रॉली ठेवून तिकडे गेलेली साबण आणायला. आता आम्ही ह्या साईडून येतो आहोत. खूप छान सामान आहे, स्वच्छ आहे आणि सर्वांना परवडण्यासारखं आहे. आता इथे मी बिस्किट्स बघत आहे, तरी पण बिस्किट्सच्या आधी मी हेच घेतलं की चॉकोपी घ्यावं म्हटलं मुलांना. मुलं घरी आले की रडतात, मम्मीने काय आणली काय आणली. मग मी चॉकोपी घेतलं आहे आणि मग बिस्किट शोधत होते. आता मी सगळे बिस्किट घेते. तर आता आमचं बिल झालेलं आहे. तर आता आमची सगळी शॉपिंग झाली आहे. तर काउंटरला बिल बनवत आहेत आणि मी इथे व्हिडिओ शूट करत आहे. तसेच बघा मी इथे बाहेर आल्यानंतर सगळी लिस्ट चेक करत होते, एक वेळा बघावं म्हटलं किती झालं काय नाही, किती हजार झाले. तर हे म्हणतात की तुझं रस्त्यातच असतं म्हणून मला काहीतरी बोलतात आणि हसतात.
बायांचं कसं असतं की काय नाही बघितल्याशिवाय राहायचंच नाही, बारकाई खूप असते बायकांची. मग वरती पण आहे खूप सारं काय काय होतं, पण हे म्हटले की आता वेळ नाही, मल्हार रडतोय, घरून फोन आलेला होता की मल्हार रडतोय म्हणून त्यामुळं लवकर जायचं होतं, म्हणून वरती काय गेली नाही बघायला. खूप छान भांडी वगैरे कपडे वगैरे सगळे आहेत वरती जायला, पण मी नाही गेली, मल्हारमुळं घरी यावं लागलं परत मला. तर आता आम्ही रिक्षा केलो आहे आणि ऑटो रिक्षामध्ये बसलो आहेत आणि आता आम्ही घरी जात आहोत. तर खूप छान छान पद्धतीने तिथे छान असं मला सामान सगळं आवडलं आणि नेहमी आम्ही तिथूनच आणतो. कसं दुकानामध्ये म्हटलं की तिथं जवळ एवढं काही आवडत नाही मला, एवढं खास नसतंच. मग डीमार्टमध्ये कसं आपल्या चॉईस नसतं आणि आपण सगळं बघून वगैरे पारखून वगैरे किती वेळ घालू शकतो, घेऊ शकतो. तर आता थोड्या वेळात आम्ही घरी पोहोचलो आहोत. तर आता
सगळ्या पिशव्या वगैरे काढून घेतल्या आहे.
तर आम्ही गेलो होतो 3 वाजता, तर आलो 5:30 वाजता, म्हणजे पूर्ण 2.5 तास लागला आहे. तर त्यानंतर थोडंसं पाणी पिऊन वगैरे थोडंसं बसली फॅन खाली आणि आता सामान काढत आहे, काय काय आलं वगैरे राशन सगळं बघावं लागतं आधी, नाहीतर हे म्हणतील तू तिथंच का नाही बघितलं म्हणून आमचा गोंधळ चालू असतो काहीतरी. मग मग म्हटलं आधी बघून घेऊ आपण, उरकून घ्यावं काय काय आलं काय नाही आलं. परत रोज रोज म्हटलं की त्यांना राग येतो की हे रोज रोज सांगते लहान मुलांसारखं, एकदाच ते काय आहे ते सांगायचं, मग सगळं घेता येते. नाही तर मल्हारची मस्ती चालली होती. मल्हारचं तर एकच असतं की काही काम करत असले की मध्ये मध्ये करायचं, काय पण फेकून द्यायचं इकडं तिकडं, दिवसभर त्याचं तेच चालू असतं, गप्प बसतच नाही. आता बघा साबण आणतोय आणि म्हणतोय की असं अंगाला लावायचं, असं असं आंघोळ करायचं म्हणतो. तो भांड्याचं साबण आहे पण त्याला वाटतं की आंघोळीचं साबण आहे, म्हणतो म्हणतो असं लावायचं आणि आंघोळ करायचं. त्याला खूप आवड आहे आंघोळीची आणि दिवसभर असाच करत असतो, जाऊन पाणी सांडवायचं वगैरे, पाणी कुठं दिसलं की आंघोळ करायचं कशानं पण. मग माझं काही काम होतच नाही लवकर, थोडं थोडं मी त्याच्यातच बिझी म्हणल्यासारखं. मग राशन थोडं लावून घेतलं एका साईडला, सगळं बघून घेतलं काय प्राईज आहे, काय बरोबर आलं का नाही सगळं.
तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय, thank you.